Hingoli शहरातील NTC भागात असलेल्या साहू यांच्या निवासस्थानी द आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराच्या वतीने 10 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी गुरुपूजा, सत्संग आणि त्यानंतर प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. प्रशिक्षक श्यामकांत पजई, सौ सुनीताताई पजई, ज्ञानेश पौळ, नरेंद्र रत्नपारखी, प्रणव देशमुख, यश डहाळे, मोतीराम इंगोले, महेंद्र शर्मा, रागेश्री दिदी, आनंद बडवणे, यश डहाळे, वसंतराव सावळे, बाळासाहेब सामले, रागिनी पाटील, मोतीराम इंगोले, महेश सरनाईक, निलेश अग्रवाल, प्रणव देशमुख, महेश ठाणे, श्रीराम मावदे, राजू जयस्वाल, शैलेश सोमानी, व्यंकटेश शहाणे, अमन पजई, विकास जाधव, महारुद्र घेनेकर आदी भक्तजनांची यावेळी इथे उपस्थिती होती.